जिल्हा परिषद निवडणूक राहू खामगाव गट. राहू खामगाव जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पक्षानं निष्ठावंत कार्यकर्त्यांनाच उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी पिलानवाडी तालुका दौंड येथील युवा उद्योजक पैलवान सुभाष लक्ष्मण जरांडे यांनी सोशल मीडियावर केली आहे. अनेक प्रामाणिक कार्यकर्त्यांनी पक्षासाठी सातत्यानं काम केलं असून त्यांना प्राधान्य देणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. आमदार राहुल कुल देतील तोच उमेदवार मान्य राहील असंही नमूद केलंय.
मी सुभाष लक्ष्मण जरांडे, राहणार पिलानवाडी,
तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील रहिवासी आहे. उद्या होऊ घातलेल्या जिल्हा
परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माझी एक कळकळीची राहुलदादा
परिषदांना विनंती आहे की जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत पहिल्यापासून, सुभाषांनाच्या काळापासून ज्यांनी अफाट श्रम घेतले आणि त्यांच्याकडे थोडंसं पाठीमागं वळून पाहिलं तर बरं होईल, अशी मला माझी दादांना कळकळीची विनंती आहे. आता नवीन भिंतीवरली चित्र भरपूर
आहे. अण्णांच्या काळामध्ये.
ते कुठं होते आणि आज कुठं आहेत, तर थोडंसं जुन्या म्हणीप्रमाणे घरची ठेवली गजीच्या आड आणि बाहेरच्यांचीच कन्यादानं चालू आहे. थोडंसं पाठीमागं वळून पाहिलं तर बरं होईल, अशी माझी दादांना विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.